Shri Swami Samarth. येणाऱ्या 25 ऑक्टोबर 2025 म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातल्या चौथ्या शनिवारी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपण मासिक महासभेचं आयोजन करत आहोत. त्यामध्ये मोफत आपण दोन उपक्रम करत आहोत. त्यात भुपाई आरतीला सर्वांनी एकत्र जमून श्री दत्तात्रय वज्रकवच या ग्रंथातील काही प्रासादिक स्तोत्रांचं पठण आणि त्यानंतर श्री सत्यनारायणांचं महापूजन आपण करत आहोत. कार्तिक मास आहे, सोबत दिवाळीचा कालावधी संपत असून आपल्याला श्री गुरूंकडे जाण्याचा आणि अनुष्ठानाचा योग आहे, म्हणून त्यामध्ये येताना काहीतरी पूर्वतयारी करून आपल्याला यायचं आहे. विशेष म्हणजे या अनुष्ठानासाठी कुठलंही प्रवेशपत्र ठेवलेला नाही, हे मोफत आहे. मग येताना आपल्याला काय साहित्य आणावं तर छोटा पाट आणावा. पाट म्हटलाय बरं, चौरंग नव्हे, कारण तिथे बसायला सर्वांना पुरेल इतकी जागा हवी, म्हणून छोटा पाट, त्यावर अंथरायला वस्त्र, त्यानंतर आपल्या घरून दोन छोट्या आकाराचे तांब्याचे किंवा पितळाचे नसतील तर स्टीलचे कलश आणा, एक पाण्याची बॉटल, पळी, पेला, तामन, तामन सुद्धा दोन घ्या, एक पूजेला आणि एक त्या कलशावर ठेवण्यासाठी, 3 सुपाऱ्या, गहू तांदूळ, गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं, तुळशीपत्र, खडीसाखर, सोबतच बसायला आसन, जपाची माळ, सत्यनारायण पूजनाचा आपला ग्रंथ, या सर्व साहित्यासह आपल्याला दिनांक 25 तारखेला सकाळी 8 वाजेपर्यंत जर तिथे नैसर्गिक काही उत्पात नसतील तर संगमावर स्नान करून एकत्र जमायचं आहे आणि जमल्यानंतर ससंकल्प आपण या अनुष्ठानाला बसणार आहोत. हे अनुष्ठान संपलं की श्री गुरूंना अतिप्रिय असा दीपोत्सव आपण करणार आहोत. म्हणून दीपोत्सवाला येताना ज्या आपण त्रिपुरवाती आवर्जून लावत असतो कार्तिक मासामध्ये, अशा त्रिपुरवाती आणि दिवा सोबत आपल्याला थोड्या थोड्या कापुराच्या वळ्या या सर्व वस्तू घेऊन निदान प्रत्येक सेवेकऱ्याने 5 तरी पंत्या लावाव्या, अशा पद्धतीने त्याचं अनुष्ठान करा. म्हणजेच श्री गुरूंना त्यांच्या सदशिष्यांनी केलेला दीपोत्सव हा अतिप्रिय असतो. याचे उदाहरण आपण गुरुचरित्रात वाचलेले असतात किंवा ऐकत असतो की श्री गुरूंचे 7 पट्टशिष्य त्यांना विनंती करतात की श्री गुरु आपण दीपावलीला आमच्या घरी यावं. श्री गुरु प्रत्येकाला बोलवतात आणि सांगतात, मी तुझ्या घरी येणार आहे बरं, दुसऱ्याला सांगू नको.
ही बातमी जेव्हा गाणगापूरवासियांना कळते, ते जाऊन गुरूंना सांगतात, तुम्ही जर दीपावलीला नसाल तर या गावातली दीपोत्सवाची पूजा आम्ही करणार तर कशी? श्री गुरु म्हटले, कोण म्हणाला तुम्हाला, मी इथेच राहणार आहे. असं म्हणून जेव्हा दीपावलीच्या चतुर्दशीला श्री गुरु स्नानाला जातात, स्नान करून 8 रूपांमध्ये बाहेर येतात असा गुरुचरित्रात उल्लेख आहे. 7 शिष्यांकडे 7 रूपात आणि 8व्या रूपामध्ये गाणगापुरी राहतात. त्यानंतर सर्व शिष्य कार्तिक पौर्णिमेला दीपोत्सव करण्यासाठी जेव्हा श्री गुरूंकडे येतात त्यावेळेस प्रत्येक शिष्य म्हणतो, श्री गुरु माझ्याकडे आले होते. ग्रामवासी म्हणतात, तुम्ही सातही जण खोटे बोलत आहात, कारण श्री गुरु तर इथेच होते. त्यावेळेस श्री गुरूंची महत्ता काय आहे ही संपूर्ण जनांच्या आणि सेवेकरांच्या लक्षात येते. म्हणजेच काय, तर योग्य पट्ट शिष्यांनी कार्तिक महिन्यामध्ये दीपोत्सव करावा की जो श्री गुरूंना अभिप्रेत असतो किंवा आनंद करणारा असतो. म्हणूनच आपण सर्वजण मिळून या दीपोत्सवाला सुद्धा सामोरे जाणार आहोत. म्हणून त्यासाठी 5 पंत्या, त्रिपुरवाती, थोड्या कापुराच्या वड्या अशा पद्धतीने आपण सर्व तयारीनिशी तिथे या. म्हणजे सकाळचं अनुष्ठान, सायंकाळचा दीपोत्सव आदी सर्व कर्म करून आपण आपल्या ऋणातून मुक्त होऊया. दिनांक 24, 25 आणि 26 या त्रिदिवसीय उपक्रमामध्ये आपण श्री घोर कष्ट उद्धारक पूजनासाठी सज्ज होत आहोत. म्हणून ज्यांना ज्यांना त्यांच्या जीवनामध्ये असे काही घोर संकट सतावत आहेत की त्यासाठी त्यांनी अनेक प्रकारच्या मानवी आणि दैवी उपासना आणि प्रयत्नांची जणू मालिकाच रचली, पण तरी सुद्धा त्यांना इष्ट असं काही मिळालं नाही, अशा लोकांनी आवर्जून तिथे शरण जा. कारण तिथली पद्धती काय असेल, तिथला क्रम काय असेल आणि तिथे आपल्याला काय समाधान मिळू शकेल हे सर्व तिथे शरणागत झाल्यानंतरच आपल्या सर्वांना समजेल. म्हणून आवर्जून आपल्याला त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सहभागी ज्यांना व्हायचं असेल त्यांनी खाली दिलेल्या या क्रमांकांवर आपला संपर्क साधा आणि आपल्या त्या त्या दिवसाच्या अनुष्ठानाचं बुकिंग तेवढं करून ठेवा. कारण अचानकच एकदम गर्दी झाल्यानंतर आपला काय धांदल उडण्याचा प्रकार घडतो या मागच्या काही मेळाव्यांमध्ये आपण अनुभवला आहे. म्हणून त्यासाठी तशी धांदल कोणाची उडू नये म्हणून आत्ताच आपण आपापलं बुकिंग करून ठेवा. कारण येणाऱ्या संकटांवर आत्ताशीच काहीतरी उपाययोजना करून ठेवली तर त्या संकटांची तीव्रता बऱ्याचपैकी कमी करता येते. म्हणून भेटूया सर्वजण दिनांक 25 ऑक्टोबर 2025 ऑक्टोबर महिन्याच्या चौथ्या मासिक सभेला श्री क्षेत्र गाणगापूर येथे. Shri Swami Samarth.